श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांवर जर तुमचा विश्वास असेल तर स्वामी प्रत्येक वेळी आपल्या भक्तांच्या हाकेला धावून तर येत असतातच, परंतु नेहमी विश्वासाने जग जिंकता येत असते. कारण ईश्वराला जे देखील जर जिंकायचे असेल तर ईश्वरावरती विश्वास ठेवणे हे खरोखरच खूप महत्त्वाचे आहे. कारण जेवढा विश्वास दृढ असेल तेवढेच ईश्वर आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येत असतात. विश्वास जेवढा असेल तेवढेच प्रत्येक गोष्ट विश्वासाने साध्य होत असते. कारण एखादी गोष्ट जर करायची असेल तर तो स्वतः अगोदर स्वतःवर विश्वास ठेवणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि ईश्वराची भक्ती करायची असेल तर त्यासाठी देखील ईश्वरावरती, भगवंतावरती, ज्या देवाची तुम्ही भक्ती करता त्या देवावर विश्वास ठेवणे खरोखरच खूप गरजेचे आहे. कारण जेवढा विश्वास तुमचा देवावर असेल तेवढ्याच विश्वासाने देव तुमच्या प्रत्येक हाकेला धावून येत असतात. कधीही कोणतेही संकट आले, कोणतेही दुःख आले तरी देखील माझे स्वामी मला कधीच एकटे सोडणार नाहीत हा जेव्हा विश्वास असतो तेव्हा स्वामी देखील प्रत्येक हाकेला धावून येत असतात. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी सुंदर सुंदर तर चमत्कार केलेलेच आहेत. त्याचबरोबर आज जो तुमच्या सर्वांबरोबर अनुभव शेअर होणार आहे तो अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये अद्भुत असे स्वामींनी चमत्कार केलेले आहेत. त्या ताईंचं नाव हे संगीता खंडावळे आहे आणि त्या ताई या देवरुळ येथील राहणारे आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींचे जे अद्भुत असे चमत्कार झालेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे.
हा हा.
नाव सांगायचंय का?
हा, संगीता खंडागळे.
खंडावळे.
खंडागळे.
तंडावळे.
खंडागळे, खंडागळे.
हा हा हा, खंडावळे.
हा.
राहता कुठे ते सांगायचंय का?
हा, देव रोड.
बरं बरं, चालेल. किती दिवस झालं स्वामींच्या सेवेमध्ये आला?
अहो, आता वर्ष होत आलं.
हा हा हा.
पहिले मी बाळूमामा गेलते ना आदमापूरला.
होय, अरे वा. हा हा.
आदमापूरला गेले, तिकडं ना म्हणजे बाळूमामा जाऊन आले.
हा.
बाळूमामाचं ते संदेश बघायचे ना.
हा हा हा.
ते बघता बघता स्वामीचा संदेश आला.
हां, हां.
म्हणजे संदेश वाचलं बा ऐकलं मी, तसं मला स्वामीचंच ध्यानात यायला लागलं, बाळूमामाचं ध्यानातच येईना.
हां, हां, हां.
आणि तीच ऐकायला लागले सारखं, ते स्वामी समर्थच ऐकायला लागले बाबा.
तिथून पुढं?
हा सारखं तिचं माझ्या तोंडात बाळूमामाचं नाव होतं ते बंद झालं आणि ते स्वामी मामा महाराजाचंच नाव यायला लागलं तोंडात माझ्यासारखं.
हां, हां, हां.
मला एकदा सांगायला लागलं असं देव वाटतंय.
<laughs>
येतंय का नाही बोलायला म्हणले, पण पुरीला म्हणले लावून दे म्हणले, येते का सांगते मी.
नाही. येतं येतं बोलायला, तसं काय नसतं ताई.
हा मग आम्ही मग इथं आल्या मग नाही का ते आय हे नव्हते का गुरुपौर्णिमा.
हां.
गुरुपौर्णिमा गेलते मी तिकडं मठात.
हां.
आमच्या एक बाई आहे माझ्या संग आली, ती म्हणली तू कुठं जाते गं? म्हणले स्वामी स्वामी कधी मी येऊ का म्हणले मठात, म्हणले चल मग. आम्ही दोघी जणी गेलो आणि तिथं म्हणजे समजा काय करतात की सफरचंद काय बी आणून ठेवतात ना.
हां. हां, हां.
मग म्हणजे घरी जायच्या टायमाला एक एक घरी आणतात ती, म्हणजे घेऊन जा म्हणतात ती. तर मी माझ्या मनात काय तुला म्हणले आणखी तिथलं आपल्याला घरी न्यायला प्रसाद.
हां, प्रसाद. हां.
मग तिने मग केळं आणलं तर माझ्या मनात काय होतं सफरचंद आणावा.
हां, हां, हां.
आणि काय काय बाय माझ्या मनातच आलं सफरचंद. म्हणजे मी म्हणलं नाही तिला की घेऊन ये सफरचंद, की म्हणलं सफरचंद घे, माझ्या मनात आलं.
हां.
आणि मग तिथनं आलो बाई, एक एक केळ घेतला आम्ही आलो घरी निघालो.
हां.
तर मोर आले आणि थोडंसं म्हणजे इतकं ना असं म्हणजे थोडंसं गेले एका म्हणजे एक मैलवर गेले असं, म्हणजे तिथं नाही कमीच.
हां, हां. 1 किलोमीटर.
तर तिथं एवढं हा एक हा एवढं मोठं असं सफरचंद नवीन असं नवीन कागद, त्याला कागद नाही का असं ताजच.
हां, हां.
आणि असं पिशवीत बांधून ठेवलेलं. मी आलं काय का बैरात बघते तर एवढं मोठं सफरचंद तिथं त्या पिशवीत.
तुमच्या बॅगमध्ये?
नाही नाही समोर वाटेला कोणच तिथं गाड्या चाललेलं, पण तिथं एका बाजूला ठेवलेलं नाही चाललेलं तेव्हा मोहर आम्ही चालत चालत आलं आमच्या मोहरात तिथं सफरचंद एवढं लय मोठं सफरचंद चांगलं.
हां, हां. अरे बापरे!
जसं काय आता दुकानात आणून ठेवले
हां, हां, हां. अरे वाह!
आणि त्याला कागद नसतं का लावलेला कागद, ती बी कागद चिटकावलेला त्याला, ताजं अजून सफरचंद होतं तिथं ठेवलेलं.
हां, हां, हां. अरे वाह! <laughs>
मग मी म्हणलं काय आहे बघ बरं त्या पिशवीत, तर बघते तर सफरचंद त्या पिशवीत.
हां, हां. म्हणजे तुम्हाला सफरचंदाचा प्रसाद पाहिजे होता ना?
हा तिथं एवढं मोठं सफरचंद बाई. मी म्हणलं काय गं आता मी माझ्या आत्या येतो, मी तुला मगाशी तीच म्हणणार होते सफरचंद घे तिथलं.
हां, हां.
आणि तो नाही घेतलं ना की तर मनाने सफरचंद आणले आपल्याला दिलं बाई प्रसाद म्हणले.
हां, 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 हां.
आणि मग ते सफरचंद घेतलं आणि आलो घरी.
हां.
आणि मग पुन्हा ना काय झालं, गुरुवार होता मला, गुरुवार
हं.
गुरुवार होता, उपास देव देव पुजलं आणि म्हणले जायचंय आता ह्याला मठात जायचंय.
हं. हं.
आणि ती बाई तर आलीच नाही, ती गेली त्या बहिणीची तिकडं, आम्ही दोघे जातो ना.
हां, हां, हां.
मग गेली ती तिकडं गाव ह्याला गेली, तातवड्याला गेली तिच्या बहिणीची तिकडं गाव.
हां.
म्हणून मी काय म्हणले बाय जाऊ दे म्हणले, देवपूजा केली आणि खिचडी केली नव्हती काय नव्हतं, तरीच उपास धरला तर मी.
हं. हां.
तर असं आम्ही ना बाहेर सरपण अशा फळ्या ठेवल्यात.
हां.
गुरुवारच्या दिवशी असा चांगला अंगठ्याच्या वर मोठा साप
अरे बापरे!
असा झोपलेला त्या फळींवर.
अरे हां.
आणि मी उभा राहिले त्याच्या मोहरा गेले नाही काय ना, पाया पडलं, कवर पाया पडून चांगलं दर्शन घेतलं.
हं.
कवाची कवा गेला मग तो वळून माघारी
अरे वाह! म्हणजे तुम्हाला दर्शनच दिलं.
त्या दिवशी. हा हा गुरुवारचं.
अरे वाह!
आणि माझं पोरगं ना असं बाहेर गेले ना,
हां, हां, हां.
म्हणजे एक बाहेरचं प्रेम आहे त्या पोराचं, ते गेलाय 2 वर्ष झालं, 2-3 वर्ष झालं गेलाय.
अरे बापरे! त्यानं लग्न केलंय का?
लग्न नाही ते पाहिजे पहिलंच झालेलं आहे.
अरेच्या!
त्याला 2 पोर आहेत, त्या पोरीला एक पोरगं एक पोरगी आहे.
अरे, अरे!
आणि मग ती पोरगी त्या बाईच्या तिथं नादी लागले ना, ती पोरगी येतच नव्हतं, 2-3 वर्ष झालं गेले.
हां.
पण त्याच्या मी असंच गुरुवारचाच ते वार होता का काय, हा गुरुवारच असेल का मंगळवार होता का, फोन आला रात्री 11-10 वाजता आला फोन मला.
हां.
यायचं म्हणतच झालं ते. मग त्या दिवशी फोन आला, म्हणला
हं.
फोन लावला, म्हणलं काय रे बरं आहे का? तर म्हणलं हा बरं आहे. तर म्हणलं मम्मी पप्पा काय करतात?
हं.
म्हणलं झोपल्यात. तर म्हणलं अरे मला बायको बघ ना, म्हणलं यायचं तिकडं मला.
अरे बापरे! किती छान झालं.
हा मनानेच बघ काय नाही इतके दिवस त्याला आम्ही विचारलं तर काय सुद्धा नको म्हणत नव्हता, काय नाहीच म्हणायचं मला करायचं.
हां, हां. अरे वाह!
आणि एका एकी हा फोन केला आणि म्हणलं मला पोरगी बघ म्हणला, मला लग्न करायचं, मी येतो तिकडं म्हणला.
हां, हां.
त्याला टेम्पो बिम्पो आहे ना, म्हणलं मी टेम्पो गाडी घेऊन येतो म्हणला मी इकडं आपली, आणि मग येतो म्हणलं मला.
हां, हां. म्हणजे तुम्ही तुम्ही स्वामींना प्रार्थना केली होती का त्याचं मन बदलावं?
हा माझं पोरगं येऊन दे म्हणून मी करत होते ना रोज सारखीच.
अरे वाह! हां, हां, हां.
काय मला सांगायचे माझं पोरगं ते बघ असं झालंय, त्याला नाव सोडून द्या, माझ्याकडे येऊ द्या.
हां, हां, हां.
आणि ते पोरगं मला मग म्हणलं मला मम्मी म्हणला पप्पाला बी बोलला, मला बोलला, पप्पा म्हणला बघा मी येतो म्हणला, मला यायचं तिकडे म्हणला.
अरे वाह!
हां
म्हणजे झालं त्याच्या मनावर तर परिणाम झाला, की बाबा नको आपल्याला हे असं.
हा झाला परिणाम तिच्या ना ह्याच्यावर.
हं.
येतोच म्हणतो आता, या आता सारखं फोन करायला लागला आता सारखं.
हं, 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 हं. अरे वाह! अगोदर ये म्हणायचं त्याला मग बघू आपण.
आणि हा आणि त्या दिवशी माझ्या नवरा म्हणजे फिटी ती ना,
हां, हां.
फिटी ती ना कुठे बी येऊन पाडत जावं ती गाडीवर.
अरे बापरे! मग त्यांच्या गोळ्या वगैरे चालू असेल की ट्रीटमेंट?
गोळ्या ना थोडी पेतात ना ती,
काय पितात?
दारू पेतात ना.
हां, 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 हां. ड्रिंक.
ते दारू प्यायला की ते गोळी खाल्ली की त्याला काय होत म्हणजे हेच होत नाही त्या गोळीने.
होय, मग त्यांना सांगायचं ना समजून.
सांगते समजून ठेव नका तर ते ऐकत नाही जावा.
हां, हां. मग त्यांना स्वामींच्या केंद्रात गेलं की तिथलं तीर्थ, तारक मंत्राचं तीर्थ घरी बनवायचं आणि त्यांना द्यायचं. स्वामींना प्रार्थना करायची.
हा ना.
हां.
मग तीच म्हणले त्यांना फिट येते. मग आता त्यांचा पहिल्यांदा फिट आली तेव्हा त्यांचा पाय बी भाजलेला आहे गाडीचं नाही का सायलेन्सर, त्यांच्या मग अशा पायाच्या गोळ्याला भाजली असा लचकाच गेलेला आहे त्यांचं, झालं ते बरं म्हणायचं आवाज.
हां, हां, हां. हां, हां, हां.
पण आता त्या दिवशी फिट आलती त्यांना आणि कामात होतं ना, माझ्या कामात येऊ देऊ नका स्वामी, आमचं कामात आलं तर कामावर काढते आणि कुठं असं. आणि मग त्यांना लई जाम असं म्हणजे ती मनानेच काही बी बोलायचं, काही बी असं म्हणजे काय बी वेगळंच बोलायचं काय बी.
हं. हां, हां. म्हणजे शुद्धीवर नसल्या.
हा, सुधीच नसल्यानं काही बोलायचं. मग साहेब काय म्हणला, तू झोप म्हणला बापू, आणि मग म्हणला जा म्हणलं तुला कोणतरी घालवायला. तर मी पोरीला म्हणले अगं पप्पा गेल्यात म्हणले, त्यांचं दुखतच होतं म्हणले, फोन कर कर गं म्हणले पप्पा म्हणला.
हां, हां.
मी लावलं तर उचलतच नव्हतं ते.
हां, आता ते शुद्धीवर होते ना त्याच्यामुळे.
आणि हा हा उचलत नव्हतं.
हां.
मग तिने लावलं तर उचला ना. तर मग ते साहेबांचा फोन आहे ना तिच्याकडं, मग त्या साहेबांना फोन लावला तर म्हणले तू आमचा पप्पा काय करायचं झोप म्हणलं, पप्पा दुखतंय, पप्पा तो झोपल्यात म्हणलं, एका रूममध्ये झोपवले ते पप्पाला.
हां. हां, हां.
मग तिने मला केला फोन, म्हणली मग मी असं असं पप्पाचं दुखतंय अगं अजून नाही बरं वाटत म्हणली.
हां, हां.
तर त्यांना फिट आल्या होते तर असं करतात. मग मी नाही स्वामीच्या मोहर बसले, अशी रड अशी पाया गुडघ्यावर बसले, अशी पाया रड, मला माझ्या तिथं कामात होऊ दे म्हणले काय, आणि इथं माझ्या जागेवर आणून दे म्हणले, मग मी गेले ना तिथं तर इथं आणून दे म्हणले मग. आणि अशी रड तिथं उगाच उगाच माझ्या डोळ्यातलं पाणी स्वामीच्या मोहर बसल्यावर.
<laughs>
आणि प्रार्थना केली तर आवा 15 मिनिटच बसले असं मोहर, लगेच माझं ते भाषा घेऊन रिक्षात घेऊन आलं त्यांना.
हां, हां. अरे वाह!
लगेच अर्धा तासच बिनासच झाले, मी उठून बाहेर 5 मिनिटं जाऊन बसले, म्हणजे ते स्वामी कसे बसले, रडले रडले आणि बाहेर जाऊनच बसले निश्चित.
हां.
तो लगेच रिक्षा येऊनच उभं राहिला बाई माझ्या मोहर लगेच.
अरे वाह! म्हणजे
असलं असला आनंद झाला म्हणले बाई मी आता स्वामीचे मोहरनं उठले आणि लगेच रिक्षात लगेच आलं बाई म्हणले.
हां, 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 हां. हां, हां. स्वामींनाच काळजी ना हो.
हा, आणि त्या दिवशी ना काय झालं, गाडी त्यांची ना पंक्चर झाली,
हां.
म्हणजे इथंच झाली पंक्चर.
हं.
म्हणजे जबरदस्त म्हणजे त्या नाही का आपल्या पंक्चर काढा तिथं मोरं जाऊन म्हणले जा म्हणले घेऊन.
हां.
आणि ते गाडीच म्हणले चला ना मोरं, ते आता त्याची हवा गेल्यावर कशी चालन ते गाडी.
हो ना, पंक्चर झाली त्याच्यामुळे कशी चालणार असं नाही का?
हा, मग त्यांनी तरी ढकलत नेली, ते लावली तर त्यांची 700 दुटी.
हं. हं.
मग आता हे निघाल्यात म्हणलं आता काय बाय काम गेलं, काम बुडवलं तर मग ते ना नाही गेलं कामाला ना 8 दिवस बसवतात अहो घरी मग.
हं. हं. अरे बापरे!
हा, ती राजा सांगायला लागते ना, तिथं पैसे भरून द्यायला लागतं मला, अर्ध भरून द्यायला लागतो सुट्टी घ्यायची म्हणलं की, नाही तर 8 दिवस घरी बसवतात तिथं कामात त्या.
हां, हां. हां, हां. हां, हां. बापरे!
बिनी जर राहिलं ना घरी 8 दिवस बसवतात घरी तिथं कामावर.
हां, हां.
हं, हं, हं.
आणि मग मी काय म्हणले आता बाई नाही गेलं टायमावर तर म्हणले कामाला पुन्हा 8 दिवस घरी बसायचं म्हणलं तर किती कुठं नाही सणासुदी यायला लागलाय असं तसं म्हणले स्वामी तुम्ही काही करा म्हणले कामाच्या आधी टायमावर पतोर न्या म्हणले त्यांना.
हां, हां.
आणि मग कसं त्यांना जिथं जाईल तिथं गाडी त्यांना मनानेच घावली. 7च्या आधी तिथं 10 मिनिटं कमी आहे तर वर 7:00 जाऊन तिथं गायब गेलं
अरे वाह!
कामाच्या टायमाला.
<laughs> किती छान.
मी म्हणले मी 2-3 दिवस झाला मी म्हणते असं 8 दिवस झाला 8-10 दिवस झाला म्हणले सांगावं म्हणले अनुभव मला आलेलं, पण मला सांगा येत नाही, मी शाळा शिकले नाही काय नाही.
हं, हं, हं. अहो खूप छान सांगताय ताई तुम्ही.
म्हणले बोला येते का नाही काय तुमचा आता काय म्हणले उगाच नाव उठवून घ्यायची बारी यायची म्हणले.
नाही, नाही. कोणी नाही नावं ठेवत. ऐकणारे आपल्यासारखेच असतात ताई.
हा मग तीच की म्हणले मी ना काय नाही मला असं म्हणजे वाचा येत नाही काय नाही. ते तुम्ही नाही काय एकदा मी तुमचा अनुभव मी रोज ऐकते ना तुमचा अनुभव.
हां, हां, हां.
आणि मग ते काय करते मी उदबत्ती लावते आणि आपलं दिवा बिवा लावते, आपले पाया पडते पडते आणि तिथं उदबत्ती लावून आपलं स्वामी समर्थ आपले ते म्हणत जप म्हणत बसते आपली तेवढी उदबत्ती संपोस तर.
हां. हां, हां. नामस्मरण.
हा नामस्मरण करते तेवढं करते.
हं.
आणि आपलं स्वयंपाक करताना जेवताना असं पाय धुणं धुताना काय झाडून करताना काय सारखं मग स्वामीचं नाव आपलं तोंडात
अरे वाह! छान आहे ना. म्हणजे स्वामींचं जिथं नाव घेतलं जातं तिथे स्वामी असतात.
तेवढंच करते.
म्हणजे तुमच्या आसपास नेहमी स्वामी आहेत. म्हणून तर तुम्ही एखादी गोष्ट स्वामींना सांगितली की स्वामी लगेच इच्छा पूर्ण करतात ताई.
हा हा. आणि मग ते काय म्हणलं मग ती असंच म्हणते आपली मला काही वाचा येत नाही लिहत नाही काय नाही अडाणीच आहे मी.
हां, हां. नाही सेवा किती करताय हे महत्वाचं नसतं.
आणि मग आपलं
भाव महत्वाचा असतो. तुम्ही किती मनापासून सेवा करताय हे महत्वाचं असतं ना.
हा आणि त्या दिवशी आम्ही काय केलं गावाला गेलो ना, गावाला गेलो आम्ही लय आता म्हणजे 4 वाजले का ते त्या बारामतीहून यायला ती संसरला गेलतो.
हां. हां. हं, हं.
संसरहून यायला आम्हाला 4 वाजल्या निघायला तिथलंच 3:30 वाजल्या.
हं. हां, हां.
आणि मग बाई आता काय करायचं कसं जायचं ते म्हणलं चल जाऊ आता उद्या कामाला जायचंय चल जाऊ म्हणलं.
हं, हं.
मग आम्ही बसलो गाडीवर आणि आमच्या सायकल गाडीला ते चेन कवर नाही ना साडी गुतत म्हणून मी आपले काही इकडे पाय गेला इकडे पाय गेला बसली मागं.
हां, हां. हां, हां.
आणि मग आमच्या मिस्टरने असली गाडी चालली का नाही मालकाने लय कारण आपले पार सासवड गेलं बा हे गेलं जेजुरी गेली आणि पार सासवड पशी जवळजवळ येताना ना तिथं किन्नेर उभा राहतात ना वाटेलाच,
हं. बाप हं. हं. हं.
तिथं ना असली गाडी जोरात त्यांना बिलकुल घाबरलं लागलं नाही.
अरे बापरे!
आणि ती स्वामीची मूर्ती भेटती त्या गाडीत होती ना ती वळत होती इकडे त्यांना पैसे द्यायला त्या किन्नेरला.
हां, हां, हां.
आम्ही ना जाऊन त्या गाडीला असलं जोरात धडकलो का नाही अख्खं आता म्हटलं फुटली गाडी समजी.
बाप
त्यांच्या गाड्या थोडं खराडल्यावर झालं, आमच्या गाडीला काय सुद्धा झालं नाही.
हां, हां.
आम्ही एवढं उडून पडलो पण आम्हाला काय सुद्धा लागलं नाही काय नाही.
अरे वाह! ताई ते स्वामी जवळ होते ना तुमच्या.
हा त्यांच्या गाडीला धडकलो स्वामीच्या मोर त्यांची मूर्ती होती त्या गाडीत.
हां, हां, हां. बापरे!
आणि त्याच गाडीला धडकलं ना, असलं उडून दोघं बी पडलं. ती त्यांची गेलं गाडीखाली पाय गेला, माझी त्याच्या पायावर गाडी पडली.
अरे, अरे!
आणि मी कशी पडली इकडं उचलून गाडी काहीच कळलं नाही. उठले आणि ती मग गाडी आली ती किन्नरने, आम्ही उचलली गाडी, त्यांची पाय काढलं.
हां, हां.
पण ती म्हणलं चला येते का बघ बरं, चला. ती म्हणलं नाही लागलं एवढं, पण चाललं बरं का, एवढं पडून बी लागलं नाही आम्हाला.
हं. अरे
थोडंसं त्यांना म्हणजे असं खरडल्यावर झालं थोडंसं, पण चाललं तीच लागलं चालायला लगेच.
हां, हां. अरे वाह! पण ताई एवढी घाई बरी आहे का सांगा बरं?
पण ती गाडी
काय झालं असतं, काय नाही. होता स्वामींचा आशीर्वाद म्हणून नाही काय झालं.
आणि त्यांना मी मग
स्वामी होते म्हणून. पण काय म्हणजे आवर्जून आमंत्रण दिल्यागत आहे का नाही सांगा बरं? फास्ट गाडी एवढा स्पीड वाढवून.
मग काय लय चालली ती गाडी. मी म्हणते अहो मग अहो दमाने दमाने, हा नाही थांब काय होतंय, चल चल काय रे तू गप्प बस, मग आम्ही चालवते, तुला काय करायचंय मी चालवते चल. आणि मी म्हणते अहो दमाने घ्या, अहो दमाने घ्या, काय ते ऐका ना. आणि असलं दुरक पार त्या गाड्या चिटकवलं, 10 दिवशी गाडी अशी म्हणजे आता फुटली गाडी त्या माणसाने हाणतात आता आम्हाला, म्हणजे मागून जाऊन धडकायची म्हणल्यावर.
हो ना, हो ना. मग चुकी नसताना ती पुढचा माणूस बोलणारच ना.
हा नाही पण तू काहीच बोललं नाही, उलट म्हणलं तुम्हाला लागलं का, बसा पाणी जाणं बसायला लावलं आम्हाला. ती एक मॅडम होती त्यात आणि एक माणूस होता, काही सुद्धा बोललं नाही.
हां.
एक का काय झालं का का असं तसं काहीच बोललं नाही. आमची गाडी ती झाली.
अहो ते स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना ताई, की स्वामी सेवेकरी आणि चांगल्याच गुणांची लोकं भेटत जातात ताई.
हा त्यांच्या बी गाडीला नाही एवढं लागलं, म्हणजे असं थोडंसं हे झालं झालं, पण आमची गाडी तर एवढं धडकून आमच्या गाडीला काय नाही झालं, त्यांच्या बी गाडीला काय नाही झालं.
हं. हां, हां, हां. अरे वाह!
थोडाशी रेस पडली थोडीशी, ते नाही का काळा अशी पट्टी, हा क्रेश झाले थोडीशी, एक रेस पडली दोन रेषा अशा बारीक पडल्या, नाही तर पण काहीच नाही झालं.
हां, क्रॅश गेला असेल. हं. हां, हां, हां.
त्यांची म्हणला उलट किती भारी म्हणल्या, हे आता मग असं धडकलं म्हणलं तुम्ही कुठं पडलं असं ते काय कळलं नसतं तुमचं. पण काय स्वामीच पाठीशी आमच्या होता बाई त्या दिवशी, लय म्हणले जीव वाचवला आमचा.
हो ना, हो. हो ना. हो ना, एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला म्हणजे तुम्ही जर काय चुकून कुठं काय झालं असतं तर खरोखरच म्हणजे वाईटच झालं असतं ना.
हा मग आणि तिथं मग ते किन्नरने आम्हाला उचललं, पाणी पाजलं आणि म्हणले तुम्हाला लागलं का, तर म्हणले मला तर नाही लागलं म्हणले. त्यांना बी काय माहिती त्यांना लागलं का, पण त्यांना बी काय नव्हतं लागलं, थोडंसं म्हणजे असं थोडं आता एवढं पडलं म्हणलं थोडं खर्च जायचं नाही का.
हं. हो ना, हो ना. साहजिकच आहे ना थोडं खरचटणं.
हा खर्चटलं थोडंसं, म्हणजे थोडंसं असं म्हणजे लई नाही.
हां, हां, हां.
आणि चालायचं यायला लागलं, म्हणलं काय नाही बाई एवढं बाई म्हणले जरा गाडी धडक, एवढी पिडणी गाडी होती आणि एवढी जोरात धडक दिली आम्ही त्या गाडीला मोरच्या, लय जोरात उडून पडले मी तर.
बापरे! ताई खरोखरच बघा ईश्वराची साथ असली ना, की काही होत नाही. पण त्याच जागेवर बघा ना, थोडं जरी घसरून जरी साधं पडलं एखादं, तर लगेच हात नाही तर पाय मोडत असतो ताई.
आणि त्यात मी काय केलं तर स्वामीचा मंत्र लावला होता ना, ती नाही का तारक होती नाही का ही लावतात अशक्य शक्य करते ना स्वामी, हा ती लावून आपल्या गाडीवर बसले ते मागं ऐकत.
हां, हां. तारक मंत्र. हां, त्याच्यामुळे स्वामींनी अशक्य ही शक्य करून दाखवलं.
हा ते गाडीवर मोबाईल घेतला आणि ती लावून आपले मोठा आव्हान केला आणि आपले बसले ते मागं, म्हणजे बाई काय काय असं बाई म्हणले हे काय ऐकत नाही काय नाही, थांबा म्हणले आम्हाला घ्या म्हणलं तर ऐकत नाही.
एवढं
आणि ती सारखं मला घाबरलेलं व्हायचं ना.
हां. हां, हां. भीती वाट.
त्यांनी गाडी चालायला आली की भेव वाटल्यानं वाटायचं मला.
हं, हं, हं. त्याच्यामुळे स्वामींनी ते आलेलं संकट तारलं.
मग मी काय करायचं,
तारक मंत्र म्हणजे तारून नेणारा मंत्र आहे ताई. एक अमृता समान काम करणारा मंत्र आहे ताई.
हा मग ती बाई मला ना असलं वाटलं काय म्हणलं आता मरतोय म्हणलं, आम्ही नाही जगत म्हणले, पण काय सुद्धा नाही, गाडीला धक्का नाही लागला त्या मोठ्या माणसाच्या बी गाडीला धक्का नाही. ती माणसं आम्हाला काय खवायला नाही, काहीच नाही.
हां, हां, हां. मग पुन्हा तुम्ही मिस्टरांना बोलला का तुम्हाला एवढं स्पीड कमी करा म्हटलं, केलं नाही काय नाही?
उलटे मग मी म्हणले की अहो एवढं तुम्हाला सांगते म्हणले मी, तर ती काय म्हणायला लागला, तीच माणसाने वळवली आणि ते मागचं नाही का ती दाखवतात इंडिकेटर, ती दाखवलं नाही.
हां, हां, हां.
म्हणजे तीही म्हणलं किती होते मला बरं बोलता म्हणले, हा आपली पिढी सांगता का म्हणले तुम्ही, डायरेक्ट तुम्ही जाऊन धडकलं त्या माणसाला, त्यांनाच म्हणता म्हणले.
हां, हां. <chuckles> <laughs> नाही हो ताई, ती वेळ कशी की स्वामींचा तारक मंत्र चालू होता ना, त्याच्यामुळे तुमचं संकट हरलं. पण त्याच जागेवर दुसरं म्हणजे नसतं किंवा स्वामींची साथ नसती तर केवढी मोठी वेळ आली असती सांगा बरं.
हा लई वेळ म्हणजे लई वेळ बाई, असलं गाडीच्या म्हणजे कशी मी उठून पडले इकडं, आणि मलाच काय कळलं नाही की मला तर असं म्हणजे लागलं बी नाही, एवढं पडले मी तरी जोरात, तरी मला लागलं नाही काही नाही.
हं, हं, हं.
आणि त्यांना बी लागलं नाही, पण त्यांचा पाय गुतला तर गाडीखाली, पण त्यांना बी चालायला यायला लागलं, काय नाही एवढं झालं. पण ती समोरची गाडी म्हणजे फुटली आता गाय करून, मी तर एवढी जोरात आवाज आला ना, लांबची लांबची माणसं पळत आली, पण गाडीला धक्का नाही, आमची बी नाही त्यांची नाही फुटली, काहीच नाही गाडी.
हां, हां, हां. अरे वाह! ते स्वामीच बरोबर होते ना. साथ होती स्वामींची म्हणून काय नाही झालं ताई.
हा बाई म्हणलं काय ग स्वामी माझ्या पाठीशी, इथून तिथून गाडीवर सारखं स्वामी दिसायचं ना मला.
हां, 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 हां.
मी माझं स्वामी माझ्या संग चला बाई, हे काय ऐकत नाही, स्वामी माझ्या संग चला बाई, आमच्या संग चला बाई.
हां, हां.
ही गाडी गेली की दुसऱ्या गाडीवर आहेच, एक दोन गाड्या गेल्या की त्या पाठीमागं आलीच स्वामीची गाडी, अशीच मला सारखं माझ्यासमोर यायची.
अरे वाह! हां, म्हणजे स्वामींना तुम्ही हाक मारली होती ना, चला माझ्याबरोबर.
हा मी म्हणलं
त्यामुळे ते तुमच्या बरोबरच होते. ते दाखवून देत होते त्या चित्रामार्फत.
हा
की मी आहे तुझ्या बरोबर म्हणून.
हा मग तेच की,
हं, हं, हं. असेच
पण वाचवलं
हां.
स्वामीने, वाचवलं आम्हाला आलंय म्हणजे लय स्वामीचा मला अनुभव येतोय.
<chuckles> स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, की ताई असेच प्रत्येक वेळी स्वामी आपल्या भक्तांचं रक्षण करत असतात.
आणि मग मी एक अशीच बसते देवापाशी, म्हणले स्वामी तुम्ही माझ्या संग आहे का, माझ्यापाशी आहे का होतं स्वामी म्हणून. तर लगेच मला ना मी पाया बिया केले, आरती पडले, बाहेर येऊन बसले.
हं.
आमच्या इकडं रस्ता बंद आहे ना, तिकडं असं लगेच गाडीवर ना माझ्यापाशीच गाडीवरून बसायचं आमच्या दारातून, तिकडं तर रस्ता नाही बाहेर गाड्या, पूल बंद आहे ना, पुलाचं काम चाललंय, रस्ता बंद आहे.
हां, हां. हां. हां, हां, हां.
डायरेक्ट माझ्यासमोर गाडी येऊन ते दत्ताचं फोटो आणि स्वामीचं नाही का ते महाग असतो दत्त दत्त गुरु मोहर स्वामी,
हो, हो, हो. हां, हां. हां, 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 हां.
म्हटले हाय माय स्वामी माया संग आहे.
हो.
<chuckles> तुमच्या समोर येऊन उभे राहिले म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की मी तुझ्या बरोबरच आहे म्हणून.
हा.
<chuckles> तुम्ही प्रश्न विचारला होता ना त्यांना.
हा.
अरे वाह! किती छान हो ताई. खरोखरच ताई एवढे सुंदर-सुंदर अनुभव आलेत. तुम्ही एवढी किती छान सेवा म्हणजे किती जास्त सेवा होणं महत्वाचं नाही. जेवढी सेवा करताय ना, तेवढी मनापासून सेवा करणं महत्वाचं असतं.
पण मी काहीच असं करत नाही ना एवढं, म्हणजे वाचा येत नाही मला काय नाही.
हां, नाही तसं काही नसतं ताई. नामस्मरण ही पण म्हणजे सर्वश्रेष्ठच सेवा आहे ताई.
हा. हा, पण मी स्वयंपाक करताना आपलं जेवताना पाणी पिताना सुद्धा स्वामी सारखं तोंडात माझे स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
म्हणजे त्याचा अर्थ असाच होतो की तुम्ही स्वामींना कधी विसरतच नाही. पण स्वामी कसे तुम्हाला विसरतील सांगा बरं?
हा. भांडी घासताना स्वामीचं नाव, स्वयंपाक करताना स्वामीचं नाव, धुणं धुताना स्वामीचं नाव सारखं तोंडात माझ्या.
हां ना, मग ते तुम्ही त्यांना विसरत नाही, मग ते पण तुम्हाला विसरत नाहीत.
हा.
हं, हं, हं.
म्हणले मला येतंय का नाही सांगायला, म्हणले पोरीला म्हणले लाव गं ताईला बोलते मी.
नाही, खूप छान सांगितलं ताई.
ते आता म्हणले पण मला ना असं घ्या वाटत होतं लावायच्या आधी.
<chuckles> तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल ना तुम्ही किती छान सांगितलाय तुमचा अनुभव तो.
<laughs> आणि मी म्हणले त्या ताईला म्हणजे असं बोलायचं येतंय का नाही मला, उगाच आवडत होत्या माणसं ऐकलं तर.
नाही कोण नावं ठेवत ताई. त्याला काय आहे आपण तुम्ही जसे आहात तसे छान असतं.
मग असं दोन तीन
दुसऱ्यांसाठी बदलायची काही गरज नसते ताई.
हा, एवढा अनुभव आला तर मग मला आल्यात एवढं एक 10, 7-8 महिन्यात.
बघा किती म्हणजे 7-8 महिन्यामध्ये काही काही लोकं 5-5, 6-6 वर्ष स्वामींची सेवा करतात, त्यांना अनुभव आलेले नाहीत ताई. आणि तुम्हाला म्हणजे तुमची सेवा पण तेवढीच म्हणजे स्वच्छ मनाची आहे ना हो ताई.
हा.
त्याच्यामुळे स्वामींनी तुम्हाला एवढे सुंदर सुंदर अनुभव दिले.
हा, आणि त्या दिवशी साप निघला तर मला दिसला का?
हां.
ते आमच्या पोराला दिसला, पण गपच झाला असं, म्हणजे माराय गेलं का कुठं गेला आणि कुठं नाही दिसला नाही काय नाही काय नाही.
हां.
दिसला आधी मारायच्या टायमाला, पण माराय आणि लाकडं घेऊन कुठं गेला तीच काय कळलं नाही.
हां.
असं समजे माणसातलं कुठं गप झाला काय गप.
गायब झाला म्हणजे ते फक्त तुम्हाला दर्शन देण्यासाठीच आला होता.
हा, पण ते पोरांना म्हणले नका मारू बरं का, मारू नका.
हां.
पण मी याला गेले ना, मी देव बाहेर गेलते ना मी, तेव्हा दिसला पोरांना, पण ते मारायच्या टायमाला गपच लाकडं घेऊन तर गप झाला, कुठं गेला असं पटांगणातलं गप झाला कुठं काय जो.
हां, हां, हां. हां, म्हणजे गायब झाले. ते दर्शन देण्यासाठी आले होते ना, दर्शन झालं, विषय संपला म्हणून ते गायब झाले.
हा.
अरे वाह!
स्वामी माझ्या पाठीशी आणि गुरुवारच्या दिवशी मला दर्शन दिलं.
<chuckles> हो ना.
भ्याव नाही वाटलं काय नाही, मला तर लय भ्याव वाटतं सापाचं.
हां, हां. नाही ते ईश्वर रूप असेल ना, तर ते दर्शन देण्यासाठी आलं ना, तर अजिबात भीती वाटत नाही ताई.
पण त्या दिवशी हा मला लय भ्याव वाटतं, पण ती अशी चमकते अशी जवळ उभा राहून पाया पडल्या का तेवढं बोलूच तर हल्लं नाही काय नाही. आणि जेव्हा मी बोलले आणि पाया पडून हे झालं ना, जा म्हणले की गेला.
हां. अरे वाह!
<laughs>
किती छान ताई. खूप.
आता म्हणले मला दिसल्यात आणि दुसऱ्याला दिसल्या उगाच काहीतरी करायचं आहे का नाही?
हो ना, हो ना. हां, लोकं लगेच मारायलाच येतात ना हो.
हा.
साप.
स्वामी म्हणले आता दिलंय ना मला दर्शन, जावा आता तुम्ही स्वामी अशी म्हणले आणि गेलो बाई लगेच ते.
हां, हां, हां. अरे वाह! वाह! म्हणजे छान झालं दर्शन पण खूप छान झालं आणि ते गायब पण झाले. त्यांना पण काय हानी झाली नाही.
नाही नाही नाही.
हं, हं, हं.
हेच बघा एवढं सांगायचं होतं म्हणले मला ना असं लय घाबरलेलं होत होता.
<laughs> नाही, नाही.
<laughs>
खूप छान सांगितलंय ताई तुम्ही. तुम्ही जेव्हा ऐकाल ना तेव्हा तुम्हाला तुम्ही स्वतःचंच कौतुक कराल ताई.
अहो मी तुमचा सारखा अनुभव मी रोज ऐकते तुमचा, रोज रोज ऐकते तुमचा भाव.
हां, हां. Thank you हां.
हा, आणि तुमचं बोलणं ते लय मला आवडतं असं म्हणलं.
हां.
आता त्या ताईंसारखं बोला येतंय का नाही मला, काय लय टेन्शन आलं तुम्हाला.
<chuckles> नाही, दुसऱ्यासारखं बनण्यापेक्षा आपल्यासारखंच छान असतं ताई.
<laughs> हा.
खूप सुंदर, सुंदर अनुभव आले ताई तुम्हाला आणि खरोखरच तुम्ही खूप भाग्यवान आहे की तुम्ही सांगितलं की स्वामी लगेच ऐकतायत.
हा, मी म्हटलं आता मला अनुभव येऊ आता, म्हणलं तुम्ही नाही का तुमचं ऐकते ना मी सारखा अनुभव सांगितल्यावर असं होतं, अजून अनुभव येते.
हां, हां, हां. हो. आता तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की आपण अनुभव शेअर केल्यानंतर काय तुमच्या बाबतीत घडतंय ते.
हा, म्हणूनच म्हणलं सांगावा.
हां, हां. कारण आपल्या आपल्या चॅनलवर बघा ना ताई, एका एका ताईंचे कितीतरी अनुभव आहेत.
तर म्हणजे अजून हा.
त्यांनी नंतर नंतर तर नाव सांगायचं सुद्धा बंद केलं की इतके त्यांचे अनुभव आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला का बरं नंतर येणार नाहीत सांगा बरं?
हा. मग काय.
हो ना, खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी हां.
हा हा, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर असे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत. कारण ईश्वराची साथ भेटण्यासाठी देखील भाग्य असावे लागते. त्यामुळेच या ताई देखील खरोखरच खूप मोठ्या भाग्यवंत आहेत. त्यामुळेच तर ईश्वराची पावलोपावली त्यांना साथ मिळालेली आहे आणि प्रत्येक संकटातून स्वामींनी त्यांना बाहेर काढलेलं आहे. जेव्हा स्वामींवर विश्वास असतो ना, तेव्हा स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या हाकेला देखील धावून येत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव तेवढेच गोड आणि सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही, कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्हाला देखील शेअर करायचे आहेतच. तिथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेले सर्व अनुभव तुम्ही शेअर करायचे आहेत. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे जो तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करायचा आहे.
तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. त्याचबरोबर तुम्हाला नाहीच काही सेवा जमली तरी देखील हरकत नाही, कारण आताचं युग हे धावपळीचं आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं आहे आणि प्रत्येकाला काहीतरी यश गाठायचं आहे. त्यामुळे प्रत्येकाचं जीवन हे धावपळीचं झालेलं आहे. तर अशा या धावपळीच्या किंवा धकाधकीच्या जीवनामध्ये नाहीच काही वेळ भेटला तरी हरकत नाही बसून सेवा करण्यासाठी, परंतु जर नामस्मरण ही जरी तुम्ही निवडलं, काम करत करत जरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी तुम्ही चालू ठेवला तरी देखील स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. मग तुम्हीच विचार करा, तुम्ही जर सतत काम करत करत जर श्री स्वामी समर्थांचा जप करत राहिला तरी देखील स्वामींपर्यंत तो नक्कीच पोहोचणार आहे आणि नामस्मरण ही देखील सर्वश्रेष्ठ सेवा मानली गेलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही नामस्मरण हे नेहमी करत राहायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.